नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सराईत गुन्हेगाराकडून देशी दोन पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त, मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाची कामगिरी. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुळिंग, पोलीस अंमलदार गणेश सावंत, विनोद वीर, सुमित देवकर, हर्षद कदम हे भोसरी एमआयडीसी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार सूरज गिराम हा मोशी प्राधिकरण येथे गावठी पिस्टलची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी सूरज गिराम याला पकडून त्याच्याकडून एक लाख दोन हजार रुपयांचे दोन देशी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या सात महिन्यात आतापर्यंत सोळा देशी बनावटीचे पिस्टल व बेचाळीस जिवंत काडतुसे जप्त करण्यात यश मिळवले आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुळिंग, पांडुरंग देवकाते, पोलीस अंमलदार गणेश सावंत, हर्षद कदम, सुमित देवकर, विनोद वीर, प्रवीण कांबळे, गणेश हिंगे, सोमनाथ मोरे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत ठळक घड.